महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
फुलेचं कर्ज वाटप, भ्रष्टाचारी अधिकाऱ्याची बदली, भ्रष्टाचारी अधिकाऱ्याची बदली, सगळ्यांचा, संत रविदास महाराजांचा, यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा, संत रविदास महाराजांचा.
डॉक्टर आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा.
करतात. अशा जिल्हा व्यवस्थापक साहेबांना आम्ही त्यांची वाट पाहून पाहून त्यांच्या खुर्चीला मान सन्मान. महात्मा फुले विकास महामंडळाचा,
छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टरांचा, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.
ते समाज कल्याण विभागामध्ये तुम्ही अधिकाऱ्यांना घेराव टाकलेला आहे या कार्यालयामध्ये येऊन, काय तुमची मागण्या काय आहे प्रमुख?
आमच्या मागण्या अशा आहेत, गेल्या तीन वर्षापासून लाभार्थ्यांनी इथं महात्मा फुले विकास महामंडळ N S F D C योजनेमध्ये प्रस्ताव दाखल केले आहेत. इथून प्रस्ताव जिल्हा व्यवस्थापकांनी तयार करून प्रादेशिक व्यवस्थापक यांच्याकडे पाठवले. प्रादेशिक व्यवस्थापकला आम्ही प्रत्येक लाभार्थ्यांनी पाच पाच हजार रुपये दिलेत आणि पाच पाच हजार रुपये देऊन सुद्धा त्यांनी आमचे प्रस्ताव पुन्हा जिल्हा व्यवस्थापक कार्यालयाकडे पाठवले. आता आमची मागणी फक्त एवढी आहे, जिल्हा व्यवस्थापक साहेबांनी आमचे प्रस्ताव पुन्हा तिकडे पाठवावा आणि तिकडून आमचे प्रस्ताव मुंबईला पाठवण्यात लवकरात लवकर यावे. आणि ह्या जे तीन वर्षापासून या लाभार्थ्यांना न्याय मिळाला नाही, ह्या लाभार्थ्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा. आम्ही ह्या संदर्भामध्ये समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट साहेब यांना सुद्धा भेटलो. त्यांनी सुद्धा बेलदार यांना, एम डी बेलदार यांना सुद्धा चर्चा केली त्या संदर्भामध्ये. त्यांनी त्यांना उडवडीचे उत्तर देऊन हे टाळाटाळी करून हे काम पूर्ण सध्याला इथं बंद आहे. हे जे जेवढे अधिकारी इथं बसलेले आहेत, हे सगळे अधिकारी काय काम करतात आणि काय नाही हे त्याचं त्यालाच माहिती. इथं एक पण का-, काम होत नाहीये, सगळे काम स्टॉप झालेले आहेत. आणि ज्या ज्यावेळेस त्याला विचारायला जातो आम्ही अधिकाऱ्याला, अधिकारी फक्त एकच सांगतात का आमचं काम चालू आहे, आमची ऑनलाईन पद्धत जेव्हा जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत आम्हाला प्रस्ताव पाठवता येत नाही. ऑनलाईन पद्धतसाठी याच्याकडे कोणतीही सिस्टम नाही आहे, कोणतंही कॅम्प्युटर नाही आहे, कोणतंही काही नाही आहे. यांच्याकडे अजून यानं प्रशिक्षण सुद्धा घेतलेलं नाही आहे. आणि हे फक्त त्या नावाखाली गेल्या दोन तीन महिन्यापासून फक्त टाळाटाळ करत आहेत आणि त्याकरिता आम्ही फक्त आता लाभा आपलं जिल्हा व्यवस्थापक यांना एवढाच विनंती केली का आमचे प्रस्ताव तात्काळ आर एम ऑफिसला पाठवण्यात यावा आणि आर एमवर तात्काळ एम डीने कारवाई करण्यात यावी. कारण की आर एमनं प्रत्येक लाभार्थ्याकडून पाच पाच हजार रुपये घेऊन सुद्धा लाभार्थ्यांचे कामं झालेले नाही आतापर्यंत. नसता ते पैसे लाभार्थ्यांना परत करावा आणि लाभार्थ्यांना त्यांचे प्रस्ताव मुंबईला पाठवून त्यांना तात्काळ मंजुरी पत्र वाटप करण्यात यावा. हे बहाणेबाजी जी आहे यांच्यावाली, ही बहाणेबाजी यांनी बंद करावी. यांनी एकच सब्जेक्ट ठेवला, आमच्याकडे टार्गेट नाही आहे, आम्हाला एकचं टार्गेट दिलं, दोनचं टार्गेट दिलं. यांनी एवढे प्रस्ताव ऑनलाईन का करून घेतले, लाभार्थ्यांची फसवणूक का करून घेतली, हे आम्हाला त्यांना विचारायचं आहे.
किती किती लाभार्थी आहेत आणि किती अ, जणांना यामध्ये
आतापर्यंत पूर्ण महाराष्ट्रातून तीस ते पस्तीस हजार लाभार्थी आहेत आणि औरंगाबादमधून छत्रपती संभाजीनगरमधून कमीत कमी बारा ते तेरा हजार लाभार्थी आहेत आणि बारा ते तेरा हजार लाभार्थी असताना सुद्धा इथं अजून आतापर्यंत उद्दिष्ट त्यांनी दिलेलं नाहीये. आणि उद्दिष्ट दिलं तर फेक उद्दिष्ट दिलंय का एक एकचं टार्गेट देतो म्हणून आम्ही एक ते एक एकचं एक एक प्रस्ताव आम्ही वाटप करतोय म्हणून. तर हे जी लाभार्थ्यांची जी फसवणूक आहे ही लाभार्थ्यांची फसवणूक थांबवण्यात यावी. आणि बेलदार एम डी यांना विनंती करतो आम्ही का आम्हाला आंदोलन करण्यासाठी मजबूर करू नका. आम्ही जर आंदोलनावर उतरलो तर आम्ही कोणत्याही स्तरावर उतरू शकतो, आम्ही तिथे जाऊन आत्मदहन सुद्धा करू शकतो. हे बेलदार साहेबांनी लक्षात घ्यावा. मी अनिल साठे आणि हे सगळे आमचे सहकारी भारतीय भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष सुनीता निंबोरे व सगळे प्रत्येक पक्षाचे आहेत, या सगळे लाभार्थी इथं येऊन वारंवार जिल्हा व्यवस्थापक आर एम यांना भेटतात. ज्यावेळेस बी आम्ही इथे येतो हे पळून जातात. आज एक साडेबारा झालेत, अजून जिल्हा व्यवस्थापक इथं तयार नाहीये, जिल्हा व्यवस्थापक अजून अजून इथं नाहीये. आणि प्रत्येक वेळेस असंच होतं का कोणीतरी येतं, थोडंफार समजून सांगतं आणि चालत जातो. पण आता असं होणार नाही. आता प्रत्येक लाभार्थ्याला न्याय मिळाला पाहिजे इथं आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आमचे सगळे प्रस्ताव इथून आर एम ऑफिसला गेले पाहिजे, आर एम ऑफिसहून आर एमवर कारवाई झाली पाहिजे. आर एमनं आमच्याकडून प्रत्येकाकडून पाच पाच हजार रुपये घेतलेले आहेत, अशा पोटी सगळ्यांना पैसे दिलेत आणि त्या पैशाचा गैरउपयोग करून ते सांगतात का मला एम डीला पैसे देणं पडतात. एम डी काही फुकट काम करत नाही. एम डीला जोपर्यंत पैसे देत नाही तोपर्यंत आम्ही कोणतंही काम करत नाही कोणाचं. एम डी किती टक्क्यानं पैसे घेतात, काय टक्क्यानं पैसे घेतात हे सगळे आर एम सांगतात आम्हाला. आर एम म्हणतात का आम्हाला एम डी प्रत्येकी दहा टक्के पैसे मागतोय, तुम्ही प्रत्येकी सगळेजण आम्हाला फक्त प्रस्ताव पाठवण्यासाठी पाच पाच हजार रुपये द्या.
तुम तुम्ही इथं येण्याच्या अगोदर काही अ, पत्रव्यवहार केला होता का यांच्यासोबत?
हो, पत्रव्यवहार केला होता. मागच्या महिन्यामध्ये माझं उपोषण होतं, त्या उपोषणाला आर एम पळून गेले.
चार दिवस आले नाही आणि आम्ही संजय शिरसाट साहेबांना सुद्धा भेटलो. संजय शिरसाट साहेबांना आम्हाला अ, आश्वासन दिलं का बाबा आम्ही तुमचे कामं करून देतो, काही काळजी करू नका. पण संजय शिरसाट साहेबांच्या आदेशाला सुद्धा त्यांनी धाब्यावर ठेवलं.
चालेल, तुमची मागण्या जर पूर्ण झाल्या तर पुढची भूमिका काय असेल तुमची?
आमच्या भूमिका आम्ही अ, शांत होऊन जाऊ.
तुमची प्रकरणं कधीपासून दाखल आहे तिथं?
गेल्या तीन वर्षापासून पर- प्रकरण दाखल आहे तिथं.
तीन वर्षामध्ये या कार्यालयाकडून काय कारवाई करण्यात आली पुढं?
ह्या कार्यालयाने फक्त आम्हाला अ, उडाउडीचे उत्तर दिले आतापर्यंत आणि अजून उडाउडीचे उत्तर देत आहे.
तर आता सध्या तुमच्या फाईल जे आहेत तर ते कुठे आहेत, काय पोझिशनवर आहेत?
आमचे सगळे प्रस्ताव इथं अ, ह्या कार्यालयामध्ये प्रलंबित आहेत.
आपलं नाव सांगा.
अनिल साठे.
काय तुमच्या काय मागण्या होत्या?
आमच्या मागण्या अशा आहे सर, आम्ही महिला, या सर्व महिला इथं आज जमलेल्या आहेत. या मागासवर्गीयाच्या महात्मा फुले इथं आम्ही फायली भरलेल्या होत्या तीन वर्षापासून. तर अ, इथं अ, आम्ही येतो, सर आम्हाला सांगतात तुमचे कामं होणार आहे होणार आहे. आम्ही त्या आशेपोटी चालल्या जातो परत. आमचे भरपूर चक्र झाले इथं, पण त्यांनी काही आमचं काम मार्गी लावलं नाही. त्यामुळे आम्ही आज इथं आंदोलनासाठी सगळ्या महिला संघटित झालेलो आहोत.
तुम्हाला काय शब्द देतात अधिकाऱ्याचे? वारंवार भेटतात, तुम्हाला काय म्हणतात ते की बाबा?
ते म्हणतात तुमचे कामं करू आम्ही. सरांनी मागं उपोषण पण लावलंय इथं, तरी पण अं, त्यांनी काही त्याचा आक्षेप घेतलाच नाही. त्याच्यानंतर अं, आम्ही परत पुन्हा इथं आज उपोषणासाठी हजर आहोत सगळ्या महिला.
किती वर्षापासून चालू?
आणि खूप लांबून लांबून आलेलो आहे सर आम्ही, खेड्यापाड्यातून सगळी.
कुठून आलात तुम्ही?
छत्रपती संभाजीनगर, आम्ही कन्नड तालुका.
तुमचं नाव सांगा.
सुनीता भिक्कन निंबोरे, मी अं, भाजपाची तालुका अध्यक्ष आहे.